हर्षी व गौळच्या मधात दोन दुचाकीचा भीषण अपघात, एक युवक ठार. पुसद तालुक्यातील हर्षी ते गौळ या रोडवरील महादेव मंदिराजवळ दोन दुचाकींची समोरासमोर धडक झाल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात एका तरुणाचा मृत्यू झाला असून एक महिला गंभीर जखमी झाली आहे. यात प्राप्त माहितीनुसार आज दिनांक 2 मे 2025 रोजी सकाळी 9 ते 9:30 वाजताच्या दरम्यान निशांत परसराम चव्हाण, राहणार नंदपूर मोहा, हा त्याची दुचाकी क्रमांक MH 29 CC 8352 याने कामानिमित्त जात असताना समोरून येणारी दुचाकी क्रमांक MH 29 BY 3943 या दोन्ही दुचाकींचा समोरासमोर भीषण अपघात झाला. या अपघातात निशांत चव्हाण हा मृत झाला असून समोरील दुचाकीवरील महिलेच्या डोक्याला जबर मार लागला आहे. तिला उपचाराकरिता दवाखान्यात भरती करण्यात आले आहे.